हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. अहो, काही लोक म्हणतात हो, life म्हणजे काय, बोरिंग आहे, हं? वेळ जात नाहीये, काय करायचं, नको झालाय जगायला, हां, एकदा कधी जीवन हे संपते असं वाटते. असं म्हणणारे लोकांसाठी मी आज सांगतेय life किती महत्त्वाचं आहे. आणि I love you jindagi. हां, आता हे बघा, life बोरिंग आहे म्हणतात, हे ना का असं वाटते? अहो, वेळ जात नाही ना तुम्हाला, तुमच्या आवडीचं करा ना, ध्यान करा, योगा करा, गार्डनिंग करा, वाचा काहीतरी. हां, बघा किती सोपं आहे. हे काय झालेलं आहे म्हणजे आपण बहुमुखी किंवा बाह्यमुखी, बाह्यमुखी म्हणे दोन्ही झालेलो आहोत. म्हणजे आपल्याला आपले आत काही दिसत नाही आहे. आपल्याला सुख म्हणजे बाहेरचं सगळं पाहिजे आणि बाहेरचं सुख कुठलाही स्थिर नाही आहे. हां, हे अस्थिर म्हणजे काय, हे सायकोलॉजिकली अनकम्फर्टेबल वाटते. फॉर एक्झाम्पल, ओके, आनंद मिळावा म्हणून कोणतर दारू पित असेल, एकदाला दारू पिलं की त्याला कायमचं सुख मिळते का? नाही, दुसऱ्या दिवशी परत हवं वाटते. स्मोकिंग करणाऱ्याला तसंच आहे. त्यामुळे सुख मग कशात आहे? त्या वस्तूत आहे का? कुठलीही वस्तू असेल, हां, त्या वस्तूत सुख आहे का? नाही. सुख आनंद कशात आहे? आपले मनात आहे. मग काय करायचं? एक ठिकाणी बसायचं. आणि पूर्वी हे बघा, योगा वगैरे करत होते स्वामी वगैरे आपले, आताही आपण करतो, पण आपण त्यांच्याकडनं शिकलोय. हे कशासाठी? तर मन आणि शरीर एक करत होते, दोन्हीचाही संबंध आहे, मनाचा आणि शरीराचा. आणि हे सगळं आपल्याला आनंद द्यायला बाहेरचे वस्तूंचा किंवा एन्जॉयमेंटचा काहीही उपयोग नाही. का म्हणजे शा शाश्वत सुख किंवा परमनंट सुख हे कुठलेच बाहेरचे गोष्टीतनं नाही. मग आपण काय करायचं? ओके, सकाळी उठल्यावर विचार करा, आपण सकाळी उठलोय, जिवंत आहोत. कितीतरी लोक रात्री झोपलेली सकाळी उठलेली नसतात. आपले घरचे सगळे, आपले रिलेटिव्ह सगळे हं रात्री झोपलेले सकाळी उठलेले आहेत.
ह्याच्याशिवाय आपल्याला डोळे बघा, डोळे आहेत, हात आहेत, कान आहेत, हां, किती सगळं आहे आपल्याला. आपल्याकडे ज्या गोष्टी आहेत का नाही त्याचा आपल्याला कधीच व्हॅल्यू कळत नाही. आपल्याकडे भूकंप आलेला नाही, सुनामी नाही, काही आलेलं नाही, म्हणजे आपण किती पुण्यवान आहोत हे सुखाचा अनुभव घ्या. अहो, आपण वन रूम किचनमध्ये राहत असू, पण रस्त्यावर राहणारा भिकारी काय विचार करतो, हो किती पुण्यवान माणूस राहायला स्वतःचं घर आहे, असा प्रत्येक जण आपल्याकडे बघत असतो. आपल्याकडे आहे तर आणि कोणाचं तरी स्वप्न असते हे लक्षात ठेवा. त्यामुळे आपण देवाला कायम thank you म्हणायला पाहिजे. अहो, आनंद कशात नसतो, सगळ्यात आहे. अहो, पाऊस पडताना अंगणात जावा की तोंडावर तर पावसाचं पाणी पडलं की किती आनंद मिळतो. एवढंच का, हां, थंडीच्या दिवसात अंगाला तेल लावून गरम गरम पाण्यानं आंघोळ घ्या. रात्री चंद्राकडे बघा, किंवा बाहेर खूप पाऊस पडतोय, घरात आपण गरमागरम भजी बनवलीत, भजी आणि चहा आस्वाद घ्या, पुस्तक वाचत बसा. कशात सुख नाहीये, सर्वात सुख आहे या गोष्टीत. म्हणजे सुखासाठी आपल्याला कशाचे तरी मागे जायची गरज नाही, फक्त आपल्याला शोधायला मन लागते सुख कशात आहे म्हणून. म्हणजे मला काय म्हणायचं, सुख आहे हे वर्तमान काळात आहे, हे वर्तमान हे सत्य आहे. त्यामुळे आपण देवाला thank you म्हणायला पाहिजे, ग्रॅटिट्यूड द्यायला पाहिजे आणि स्वतःवर प्रेम करा, स्वतःचे फिलिंग्सवर प्रेम करा. जे काही आपल्याकडे आहे तर आपण लोकाला देणे ते आनंद असतो. आणि लोकाला देतो कित्येक वेळा, किती वेळा फॉर एक्झाम्पल आपल्या घरात एखाद फंक्शन आहे, मग आपल्याला सगळे पेमेंट करावे लागतात की हां, कुकचं पेमेंट करावं लागते, डेकोरेटर्सांना द्यावं लागते, फोटोग्राफरला द्यावं लागते. अयो एवढे पैसे द्यायचे का असं म्हणायचं नाही. किती आनंद मिळाला आपल्या घरात, त्या सगळ्यामुळे आपलं फंक्शन सुंदर झालं हा विचार करा. आणि जे काही गरज असते तेव्हा आपण देतो त्याचे आनंद मानून घ्या.
आणि हे बघा, आपलं जीवन आहे का नाही खूप छोटं आहे हो. It is very very short. त्यामुळे आजचा दिवस आपण छानपैकी जगायचा, अनुभव घ्यायचा, लोकालाही अनुभव द्यायचा. आणि मी म्हटल्यासारखं आपलं घर असेल, आपलं करिअर असेल, कित्येक वेळेला म्हणतो आपण, अयो माझी नोकरी कशाला होते, त्याची नोकरी किती छान आहे. अहो, तुमची नोकरी पण कोणाचं तरी स्वप्न आहे, आपलं घर आणि कोणाचं तरी स्वप्न आहे. त्यामुळे हे सगळ्याला आपण thank you म्हणायला पाहिजे. आणि अहो, काही कशात आपल्याला आनंद मिळत नाही, प्रत्येक गोष्टीत आपल्याला आनंद मिळतो. साधी काडीपेटी घ्या, पूर्वी लोकांना किती कष्ट करावे लागायचे. हां, आपल्याला आंघोळ करायला हवं ते शवर आहे, हां, उकडायला लागलं की फॅन आहे, ॲस ए सी आहे, मोबाईल आहे. आपलं जीवन किती सुखकर झालेलं आहे. पूर्वीचे काळी इवन सम्राटांना मिळत नव्हतं तो सुख आपल्याला आहे. अहो, त्यांना उकडत असलं की काय वारा घालणारे वारा घालायला असतील, पण तो रात्री झोपायला गेल्यावर ते काही तिथे वारा घालत थांबणार का? किंवा त्याची राणी झोपायला आल्यावर ते काही थांबणार का बाहेर? नाही. आपल्याला कसं आहे, ए सी आहे, फॅन आहे, काही नाही आपल्याला. किती सुख आहे आपल्याला. आणि हे आपल्याला सुख द्यायला किती लोकांनी त्यांचं जीवन पूर्ण वाहून दिलेलं आहे. इवन इलेक्ट्रिक बल्ब असेल, हे नवीन नवीन मशिनरी असेल, हे सगळं शोधायला किती लोकांनी आपल्यासाठी आपलं जीवन पूर्ण मेहनत केलेली आहे. आपण रात्री झोपताना अगदी छानपैकी म्युझिक ऐकत झोपू शकतो. हे सुख आहे का आणि कोणालाही? घरात बसून आपण कुठलाही प्रवचन हल्ली ऐकू शकतो, बाहेर जायची गरज नाही. सिनेमा बघायचा असला तर घरात बसून. हे सुख नाही ते काय आहे? आणि कशाला तुम्ही सुख म्हणता एवढे सकलेला? आणि हे बघा, सुख शेवटी काय आहे माहिती आहे का? आपण जे मानतो त्याच्यावर आहे. तुम्हाला एक मी घडलेली गोष्ट सांगते, म्हणजे मी वाचलेलीच आहे ती. मुंबईला म्हणे एका खाली स्लम म्हणजे असं छोटं घर होतं, तिथे नवरा बायको राहत होते आणि त्याच्या पलीकडे मोठी इमारत होती. त्या इमारतीत एक मॉडेल राहायची, खूप वेल नोन मॉडेल. आणि ही दोघं नवरा बायको इकडचे त्यांचे छोटे झोपडीत राहायचे.
नवरा बायको दोघंही एकमेकांना प्रेमानं असायचे, एकमेकांना घेऊन एकत्र जायचे यायचे, काळजी घ्यायचे, हे सगळं ती बघायची आपले बाल्कनीत उभी राहून. आणि ही बाई बघायची होती, त्या बाईला काय आहे, केवढी गाडी आहे, किती माणसं आहेत. पण त्या मॉडेलला काय वाटायचं, ही सगळी माणसं काय खरं मला समजून घेणारा कोण आहे? आज मी आहे, नाव आहे, पैसा आहे, ह्यांना पैसा देते म्हणून माझी काळजी घेतात, नाही तर कोण आहे मला? मला ह्याच्यापेक्षा त्या बाईसारखं प्रेमळ नवरा पाहिजे होता, जीवापेक्षा पलीकडे माझ्यावर प्रेम करणारा, असं तिला वाटत असते. मग एक दिवशी दोघी सुईसाईड करतात आणि त्या मरताना दोघी चिठ्ठीत लिहिलेलं असते. ती मॉडेल लिहिते, मला सर्व काही आहे, पैसा आहे, सगळं आहे, पण हा पैसा मला काही प्रेम मिळत नाही, मला ते खाली झोपडीत राहणारे बाईसारखं पुढचे जन्मी तरी जन्म दे, एवढं प्रेम करणारा मला पती असू देत. आणि ही बाई रा म्हणतीये, अहो दिवसभर एवढे कष्ट कष्ट पैसे लायक, पुढचे जन्मी तरी मला तशी मोठी मॉडेल बनव, म्हणजे मला पैसेचं काही कमी पडणार नाही, मला तसं असू देत, असं म्हणजे. शेवटी हे कष्ट सुख हे एकमेकांचे मनात असते, मानणारेच आहे. अहो पूर्वीचे काळी लोक आता बाळंतीण वगैरे उठून जाताना आई जायची मुलीला सोडायला, हातात पाळणा पिशवी, त्या मुलीच्या हातात बाळ, तेव्हा बसस बिसस नव्हते, चालत जायचे, दहा दहा बारा बारा मैल चालत जायचे. हां, आज आपल्याला किती सुख आहे हो, स्वतःची गाडी आहे, स्वतःच्या गाडीत बसून जातो. हे सुख होतं का पूर्वीचे काळचे माणसांना? मला आजही आठवते, माझी आई म्हणायची, म्हणजे खूप वर्षापूर्वी, हां असेल जवळजवळ सत्तर वर्षापूर्वी असेल का, म्हणजे माझा भाऊ माझ्यापेक्षा मोठा होता, चौदा वर्षांनं वगैरे मोठा होता. त्याच्या वेळेला, पहिले बाळंतपणाच्या वेळेला आमची आजी सोडायला आलेली, तेव्हा काही सगळे यायचं कसं घर दार सगळं, त्यामुळे आजी एकटीच आलेली सोडायला. आणि चालत बारा मैलाचं हे होतं डिस्टन्स, मुंडाजे आणि शिबाजे. आमच्या वडिलांचं गाव शिबाजे आणि आईचं माहेर मुंडाजे. आमची आजी म्हणे दोन पावलं चाल, अगं दमलीश का?
असं विचारायची. तसं करून घेऊन गेली. बाळंतपण झाल्यावर मग यायला परत सोडायला, म्हणजे आजोबा नव्हते आमचे, मामा बिमा छोटे होते. येताना परत एका हातात आजीचे पाळणा, एका हातात पिशवी, आईच्या हातात माझा भाऊ बाळ, असं करत बारा मैल चालत आलेत. बघा कसे त्यांचे दिवस होते. आणि आज आपण सर्व काही आहे, एवढं सगळं सुख आपल्याला देवानं दिलेलं आहे, तरी आपण म्हणतो नाही हे नाही तर नाही. आपल्याकडे काय आहे तर बघा आणि लाईफला म्हणा I love you life म्हणून. Have a good day.